मुलांचा टिफिनचा आणि मोठ्यांचा ब्रेकफास्टचा फेवरेट ऑप्शन म्हणजे पोहे. पोहे हे सगळ्यांनाच खूप आवडतात, पण ते ना टिफिनमध्ये घेऊन गेले की ते एक तर कोरडे तरी होतात किंवा मग चिकट तरी होतात. आता यावरचं पर्याय किंवा यावरचं सोल्युशन म्हणजे मी तुम्हाला छान पद्धत सांगणार आहे. आधी काय करायचं, पोहे छान चाळून धुवून एका तुमच्याकडे चाळणी असेल तसं पाणी निथळतं असलं पाहिजे असे ठेवून द्या. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून शेंगदाणे छान भाजून घ्यावे, तळूनच घ्यावे. त्यानंतर जिरे मोहरी आपण जे टाकतो ते ते टाकायचं आणि मग कढीपत्ता, मिरची आणि कांदा. आता मी हे आधी कढीपत्ता टाकला, मग मिरची टाकली, मग कांदा टाकला आणि प्रत्येक वेळेस झाकण लावून घेतलं आहे. आणि काय होतं, आपलं जो गॅस असतो तो खराब होत नाही. ही नक्की ट्रिक यूज करा. आता पोहे भिजून मला 10 मिनटं झाले होते. आता चूक कुठे होते, आपण असेच्या असे भिजलेले पोहे कढईत ओततो, तसं नाही करायचं. आपण हाताने आधी त्याला खाली मोकळे करून घ्यायचे, म्हणजे छान मोकळे होतील. त्यानंतर माझा कांदाही परतला होता, त्यामध्ये मी थोडी हळदी टाकली आणि हळदीला 5 मिनटं मी छान शिजू दिली, म्हणजे त्याचा फ्लेवर उतरतो. आता बघा माझे पोहे सगळे एक एक दाणा मोकळा आहे. त्यामध्ये मी मीठ न हलवता आधी मीठ, साखर आणि शेंगदाणे टाकून घेतले आणि तिन्ही गोष्टी एकदम टाकल्यावर मग एकत्रच हलवायचं आणि झाकण ठेवून घेतलं. 5 मिनटं परत वाफ काढून घेतली आणि 5 मिनिटांनंतर थोडंसं पाण्याने शिंतोडे दिले, जेणेकरून पोहे अगदी मऊ होतात. नक्की करून बघा.